नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. लवकरच होळी येते. होळी हा उत्साहात साजरा होणारा सण, याच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. ही होळी कशी साजरी करावी, कधी साजरी करावी, किती तारखेला होळी दहन करावे आणि किती वाजता करावे. होलिकाष्टक, ज्याला आपण होलाष्टक असेही म्हणतो, हे शुभ की अशुभ, होलाष्टक म्हणजे तरी काय, कोणती कामे करावीत अथवा कोणती टाळावीत, या संपूर्ण गोष्टींची माहिती सांगणारा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत जरूर पाहावा. आणि माझ्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नये, तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नये. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असेही म्हणतात. दिनांक 24 मार्च 2024 रविवार रोजी साजरी केली जाणार आहे होळी. होळी पौर्णिमेचा आरंभ व समाप्ती जाणून घेऊया. प्रारंभ रविवारी म्हणजे 24 मार्च या दिवशी सकाळी 9:54 सुरू होऊन 25 मार्च 2024ला दुपारी 12:29 संपणार आहे. उदय तिथीनुसार होलिका दहन हे 24 मार्च रविवारी केले जाणार. ही झाली प्रारंभ व समाप्ती याबद्दल माहिती. होळी केव्हा पेटवावी जाणून घेऊया. दिनांक 24 मार्च रविवारी 11:13 ते 12:37 होलिका दहनाचा मुहूर्त चांगला सांगितला गेला आहे. परंतु हा मुहूर्त खूप जास्त उशिरा असल्याने ज्यांना ते शक्य नाही त्यांनी प्रदोष काळात होलिका दहन करावं. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तापूर्वी 24 मिनिटं आणि सूर्यास्तानंतरची 24 मिनिटं असा हा कालावधी शुभमुहूर्त म्हणून मानला जाऊ शकतो. म्हणजेच संध्याकाळी 6:30-7च्या सुमारास होलिका दहन करण्यास हरकत नाही. मात्र यंदाच्या होळी पौर्णिमेला चंद्रग्रहण आहे असाही प्रश्न समोर येतोय. होळी कशी करावी किंवा काय करावं? महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नसल्याने त्याचे कोणतेही नियम पाळण्याची गरज नाही. म्हणून ग्रहणाच्या बाबतीत निश्चिंत राहावे. आनंदाने होळी साजरी करून या उत्सवाचा आनंद आपण घेऊ शकतो. होलाष्टक जाणून घेऊया. होळीच्या आधीचे 8 दिवस सुरू होतं ते होलाष्टक, जे होलिका दहनापर्यंत सुरू असतं. यंदा 2024 या वर्षात दुर्गाष्टमीपासून म्हणजे 17 मार्चपासून ते 24 मार्चपर्यंत हे होलाष्टक असणार आहे. संपूर्ण 8 दिवस होलाष्टक पाळले जाते. हे होलाष्टक सुरू होईल तेव्हा काही गोष्टी त्याज्य कराव्यात, जसे की धर्म संस्कारातील 16 संस्कारापैकी कोणताही शुभ संस्कार या कालावधीमध्ये केला जात नाही. तसेच नवीन व्यवसाय असेल, एखाद्या शुभ कामाचे बोलणे करायचे असेल, एखाद्याचा विवाह नक्की करायचा असेल, यासारखे शुभकार्य या दिवसात करू नयेत. नवीन कोणतीही गोष्ट या काळात सुरू करू नये. कोणतेही यज्ञकर्म, हवनादी कार्य या होलाष्टकाच्या कालावधीमध्ये केले जात नाहीत.
असे केल्यास कष्ट व अडथळे निर्माण होतात. म्हणून लग्नाच्या देखील तिथी या 8 दिवसात उपलब्ध नसतात. या 8 दिवसात निर्णय घेण्यात अस्थिरता बनते, म्हणून सुखापासून मनुष्य वंचित होऊ शकतो. म्हणून होलाष्टकावरून हे नियम पाळले जात असावेत. होलाष्टक सुरू होण्याच्या दिवसापासून होळीची खरंतर तयारी सुरू झालेली असते. यात होळीसाठी एरंड, ऊस यांना जमिनीत खड्डा खोदून रोवतात, ज्याला होळीचे दांडे असेही म्हणतात. एक दांडा होलिका मातेचा व दुसरा भक्त प्रल्हादाचं प्रतीक मानला जातो. होलाष्टकाच्या काळात होळीची तयारी करण्यास हरकत नाही. एरंड व ऊसाचा दांडा रोवून नारळ अर्पण करतात व त्याची पूजा करतात. या दांड्याच्या बाजूला गोवऱ्या व लाकडे रचून होळीची तयारी करतात. होळीच्या दिवशी या संपूर्ण रचलेल्या होळीचं दहन केलं जातं. असं मानलं जातं की पूर्वी गावाकडे जेव्हा होळीचा कालावधी असायचा तेव्हा मुलं लाकडे गोवऱ्या चोरून आणण्याची देखील पद्धत होती व हसत हसत त्यांना त्या लाकडे गोवऱ्या चोरूही दिल्या जात होत्या. भक्त प्रल्हादाची कथा तर आपल्याला माहीतच आहे. मागील व्हिडिओमध्ये ही कथा सांगितलेली आहे. नारायणाचा परमभक्त असलेल्या भक्त प्रल्हादाचे रक्षण करण्यासाठी स्वतः नारायण नरसिंह रूपात अवतरतात व हिरण्यकश्यपूंचा वध करतात. हिरण्यकश्यपूने त्याची बहीण होलिका हिला पाचारित करून भक्त प्रल्हादाला अग्नीत प्रवेश करवला.
अग्नीचं भय नसण्याचं वरदान असूनही होलिका मात्र त्या अग्नीत भस्म झाली व भक्त प्रल्हाद नारायण यांची भक्ती करत असल्याने नामस्मरणाच्या कृपाप्रसादाने कोणत्याही त्रासापासून मुक्त झाला. मात्र होळीचे 7-8 दिवस आधी होलाष्टकात भक्त प्रल्हादाला प्रचंड त्रास झाला, म्हणून हे 8 दिवसाचा कालावधी अशुभ म्हणून शुभकार्य करत नाहीत. ज्योतिषशास्त्र सांगते, होलाष्टकाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच अष्टमीला चंद्र, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि पौर्णिमेला राहूचं उग्र रूप असतं. या कारणांमुळे 5 दिवस मानव मस्तिष्क सर्व विकार, शंका यांनी व्यापलेलं असतं. मानव जातीला निर्णय घेण्यास त्रास होतो. ते चांगले निर्णय घेऊ शकणार नाहीत, म्हणून हे 8 दिवस शुभ कार्यासाठी वर्ज्य मानले जातात. यश मिळण्याऐवजी अपयश येऊ शकते, म्हणून ही व्यवस्था असावी. फाल्गुन कृष्ण प्रतिपदेला नकारात्मक शक्ती कमजोर होते व त्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. होळीची राख सर्व अंगाला लावून तसेच रंगांनीही काही ठिकाणी होळी खेळली जाते. आपसातील राग द्वेष विसरून रंगांमध्ये रममाण होण्याचा दिवस म्हणजेच रंगपंचमी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत होळीला कालरात्री म्हणून श्रेष्ठ रात्रीचं स्थान आहे. त्या अनुषंगाने काही महत्त्वाचे उपाय आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.